Ambernath पूर्वेच्या लोकनगरी बायपास शेजारून वाहणाऱ्या नाल्यात पालिका प्रशासनच अतिक्रमण करत असल्याचं दिसून येत आहे. कारण लोकनगरी बायपास शेजारून वाहणारा मोठा नाला बुजवून तो अरुंद करण्याचा प्रयत्न नगरपालिकेच्या माध्यमातून सुरू आहे. वालधुनीची उपनदी म्हणून पूर्वी हा पाण्याचा प्रवाह ओळखला जात होता. मात्र वाढत्या प्रदूषणामुळे या उपनदीचं आता सांडपाण्याच्या नाल्यात रूपांतर झालंय. पावसाळ्यात या पाण्याला मोठा प्रवाह येत असल्यामुळे या नाल्याच्या परिसरात अतिक्रमण टाळण्याचा प्रयत्न करणं गरजेचं होतं. मात्र Ambernath नगरपालिकेने तीन कोटी रुपये खर्च करून या नाल्यातच संरक्षक भिंतीचं बांधकाम करून हा नाला आणखीनच अरुंद करण्याचे प्रयत्न सुरू केलेत. तर हा नाला ज्या Ambernath शेतकी सोसायटीच्या जागेवरून वाहतो त्या जागेच्या वादाचं प्रकरण न्यायालयात प्रलंबित असून स्थगिती आदेश आहे. मात्र तरीही पालिकेच्या माध्यमातून थेट या नाल्यात बांधकाम सुरू असल्याने शेतकी सोसायटीने याला आक्षेप घेतलाय. नाल्याच्या नैसर्गिक प्रवाहास अडथळा निर्माण करून पालिकेच्या माध्यमातून जे बांधकाम सुरू आहे याबाबत पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना पत्र लिहून हे काम तात्काळ थांबवण्याची मागणी केली आहे. पालिका प्रशासनाने तात्काळ या ठिकाणी सुरू असलेलं बांधकाम थांबवून नाल्याचा प्रवाह पूर्ववत करावा अशी मागणी शेतकी सोसायटीने पालिका प्रशासनाकडे केली आहे. त्यामुळे पालिका प्रशासन आता याबाबत काय भूमिका घेतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.